ऊस रोपवाटिकेच्या बाबतीत काही गैरसमज आहेत, काही गैरसमज आहेत. तर काही शेतकऱ्यांचा असा कल असतो की ऊसाची लागवड ही रोपाच्या माध्यमातून करावी का टिपरेच्या माध्यमातून करावी. तर आपण टिपरेच्या लागवडीचे बी काही प्रयोग घेतले होते आणि ऊस रोप लागवडीचे बी काही आपण प्रयोग घेतलेले. तर निष्कर्षापोटी आपल्याला असं दिसून आलं की ऊसाची उगवण क्षमता आहे ती साठ ते पासष्ट टक्क्याच्या आसपास आहे, परंतु काही जातीमध्ये ती पन्नास टक्क्याच्या आसपास ही दिसून येते. परंतु रोपाच्या साहाय्यानं जर आपण लागवड केली तर साधारणपणे शंभर टक्के सर्व्हायवल पर्सेंट म्हणजे शंभर टक्के उगवण क्षमता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि दुसरी अशी गोष्ट की दोन रोपातील अंतर आणि दोन सरीतील अंतर हे जर आपल्याला इक्वल साधता आलं, ऊसाची वाढ ही त्यामुळे प्रामुख्याने त्या गोष्टीवर अवलंबून आहे. तर दोन ओळीतील अंतर आपल्याला ते साधू शकता, पण दोन रोपातील अंतर जे आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं, कारण की रोपापासून फुटवा पड निघतो आणि फुटव्याचं रूपांतर ऊसामध्ये होत असतं, गाळपाला ऊसामध्ये. तर ते योग्य साधण्यासाठी साधारणपणे आपल्याला ऊसामध्ये रोपाची लागवड करणंच गरजेचे आहे. मग आता ही रोपाची लागवड करत असताना बेणं कसं निवडावं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर बेणं नऊ ते दहा महिन्याचं किंवा अकरा महिन्यापर्यंत बेणं आपण ते जर वापरलं तर अतिशय चांगल्या प्रकारे त्याची उगवण क्षमता होत असते. तर उगवण क्षमता होण्यासाठी त्यामध्ये असणारं ग्लुकोजचं प्रमाण महत्त्वाचं असतं. तर नऊ महिन्याच्या ऊसामध्ये ग्लुकोजचं प्रमाण जास्त असतं आणि सुक्रोजचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ऊसाची उगवण क्षमता आपली चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते.